हात वरती, हात खाली, स्ट्रेट उभं राहायचं आहे. आणि आता पाय चेंज करायचं आहे. अपोजिट साईडवालं त्या साईडचं, तिकडचा त्या साईडची बाजू. हात वर, दुसरा पाय फोल्ड, नी फोल्ड. गुड. वरचा हात एकदम स्ट्रेट. त्रिकोणासनचाच हा एक प्रकार आहे. One, hold, to, three, हात थोडा राणी कानावर, फोर, फाईव्ह, सिक्स, सेवन, आणि त्यामुळे थोडा हात खाली, पाठकचा थोडा हात वर, एट, नाईन, टेन. आता सर्कल करायचे आहेत हाताचे इकडून वर. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता हे सोडा, तिकडचे सर्कल आपले बाकी आहेत ते करून घ्या. तो पाय बेंड करा, लेफ्ट लेग बेंड करा, हात ठेवा आणि डायरेक्टली सर्कल करायचे आहेत. One, good, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. बस. आता वरती उभं राहा. पायामधलं अंतर आहे ना, डिस्टन्स वाढवा. उग्रासन बघूया आज तुमचं किती खाली रीच होतं. दोन्ही पायामध्ये स्पेस, फ्रंट फेसिंगच ठेवा अनुसूया मॅडम, म्हणजे सगळ्यांचं मला एकदाच कळेल की कोणी कोणाचं डोकं खाली किती जात आहे. समोरून हात वर घेऊन जा, वन, आणि खाली हात मधोमध टच करा, दोन पायाच्या मध्ये हात टच करा. हां, आणि जरा बरोबर दोन पायाच्या जरा मधोमध हात जरा आत घ्या, थोडेसे चालत चालत हात आत न्या. हां, हात जर दुमडत असतील तर हाताने पायाचे अँकल पकडा. अनिता मॅडम, राणी यांचं टेकलेलं आहे डोकं. अनिता मॅडम तुमचं पण टेकेल. पाठ सरळ करा, गुडघे फक्त दुमडू नका, नीज जे आहेत ते सरळ करा. इथे दोन मेंबरचं कंप्लीट झालेलं आहे आसन. अनुसया मॅडम हात आहे ना कोपऱ्यामध्ये सरळ ठेवा. स्टीफ असेल तर जसं आता मी दाखवते तसं राहतं, नंतर हळूहळू प्रॅक्टिसनी ते खाली जाईल. जोपर्यंत अपर बॉडी खाली जात नाही तोपर्यंत सोडू नका. खूप दुखायला लागली पाठ तर आसन केव्हाही सोडा.
कम्प्लिशनच्या वेवर आहेत अनिता मॅडम. स्टिफनेस असेल तर प्रॅक्टिस नीडेड आहे. जसं की आत्ता तुम्ही बघताय की अपर बॉडी रीच होत नाही आहे. प्रॅक्टिसनी इथपर्यंत आपण आपला गोल सेट करू शकतो की डोकं टेकतंय. अनिता मॅडम, एक लांब श्वास घ्या, श्वास सोडा. अजून एक डीप ब्रेथ घ्या, श्वास सोडा. अजून एक डीप ब्रेथ घ्या, अजून एक डीप ब्रेथ घ्या. टेकतंय डोकं, टेकतंय. हात जरा खाली सोडून अँकल पकडा. हात जमिनीवर टेकवले तरी चालेल, पायाजवळ. हां, डीप ब्रेथ, व्हेरी गुड, शाबास. हां, अँड it's complete. थोडंच एक दोन इंच बाकी आहे. जर अजून टिकवलं तर टेकेल. परत एक मोठा लांब श्वास घ्या, एक मोठा लांब श्वास घ्या. बस. आता श्वास घेत वरती यायचं आहे आणि आसन आपण सोडतो.